नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री नारायण भाऊ इप्पर, त्यांचे चिरंजीव अजय भाऊ इप्पर, गाव कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांचा सीताफळाचा साडेचारशे झाडांचा सात वर्षाचं झाड आपण हे बघू शकतो. आणि जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर आपण या प्लॉटची छाटणी ही घेतली होती. आत्ता सध्या आपण ॲपल स्टेजमधून जात असताना किंवा पेरू स्टेजमधून जात असताना म्हणजे साईज आपली ही दीडशे ते दोनशे ग्रॅमच्या साईजमध्ये आहेत. आणि मागच्या एक ते दीड महिन्यापासून सातत्यपूर्ण असलेल्या पावसामुळे आपल्या जमिनीला हा ओलावा असल्यामुळे झाड हे हत्तीसारखं पोसलं जातं. आणि अशा वेळी जी पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी जी सेटिंग ही सीताफळाची झालेली आहे, तर अशा ठिकाणी आपल्याला मिलीबग, करपा, डावणी या बुरशींचा प्रादुर्भाव हा दिसून येतो. तर अशा वेळेस मागील एक दिवसापासून श्री नारायण भाऊ इप्पर आपण सीताफळाची फळ छाटणी ही घेत असताना त्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात त्याबद्दल आपण विश्लेषण करणार आहे. तर मी नारायण भाऊंना विचारेल की आपण ही छाटणी का घेत आहे?
नमस्कार. हे फळाची क्वालिटी येण्यासाठी फळाची साईज होते आणि आपण जो स्प्रे करतो तो प्रत्येक फळापर्यंत मिलीबगसाठी उपयोग होतो त्याचा आणि तिथपर्यंत पोहोचला जातो आणि सूर्यप्रकाश झाडाला चांगला मिळतो.
ओके, एकदम तंतोतंत खऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. छाटणी केल्यामुळे आपल्याला जो मिलीबग असेल किंवा लपलेला असेल किंवा फळांमध्ये दाटलेला असेल तर अशा वेळेस आपण जैविक फवारणीमधून बिवेरिया बासियाना, मेटारिया मॅनोसोप्ली आणि वर्टिसिलियम लिलासिनस या तीन बुरशीनाशकांचा लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्याला प्रमाण घेऊन जर फवारणी केल्यास किंवा चिलबिल स्प्रे केल्यास नक्की चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिलीबगचं हे मिळू शकतं. त्या दरम्यान जर आपल्याकडे डावणीचा जर प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस आपण ॲलेट अँट्राकॉल, रिव्हर्स, फॉलिओ गोल्ड, स्कोर म्हणा अशा औषधांमधून वेगवेगळ्या बुरशींचा अटकाव हा करू शकतो. ड्रिपच्या माध्यमातून आपण श्री नारायण भाऊंना इंडी रूट्स चोवीस किलो आणि इकाफॉस पाच बॅगा ह्या स्लरीमधून दिल्यानंतर आपल्याला झाडामध्ये प्रतिकारशक्ती ही वाढलेली दिसेल व पंधरा ते वीस दिवसामध्ये मालाची जी साईज आहे ही दोन ते तीन पटीने वाढलेली दिसेल. त्यामुळे शेतकरी बांधवांना मी सूचित करेल की ज्या शेतकरी बांधवांचे सीताफळ या स्टेजमध्ये असतील आणि त्यांनी छाटणी ही घेतलेली नसेल तर अशा वेळेस आपण फळ छाटणी घेतल्याने मिलीबग हा नियंत्रण करतोय. कोणत्याही प्रकारचा जो डावणीचा जो प्रकार किंवा जे फळांना काय डाग येतात खास करून सीताफळ या पिकामध्ये, त्या ठिकाणी आपण बुरशीनाशकांचा वापर हा करावा. त्यानंतर तिसरा एक विषय असा आहे की सीताफळ या पिकामध्ये म्हणजे सीताफळ, आंबा, जर मोसंबी ह्या जर पिकांचा आपण विचार केला तर हे बहुवार्षिक पीक आहे आणि या बहुवार्षिक पिकांमध्ये आपल्याला कॉपरची डिफिशियन्सी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. जर आपण जुन्या काळामध्ये जर गेलो एकोणीसशे तीस चाळीसच्या जमान्यामध्ये तर आपण जुन्या काळामध्ये झाडांना तांब्याचे खिळे ठोकत होतो. त्या खिळ्यांच्या माध्यमातून झाडाला कॉपरची सफिशियन्सी ही व्हायची. त्यामुळे आपण आजकाल तर वेगवेगळे फॉर्म्युलेशन मार्केटमध्ये हे आलेले आहेत, त्यामध्ये कॉपर फॉर्म्युलेशन आलेले आहेत. त्यानंतर ब्लू कॉपर आपण घेऊ शकतो, कुफलो घेऊ शकतो. जर आपण चुना आणि मोरचूद जरी अर्धा टक्क्याचा बोर्डो मिश्रण दोनशे लिटर पाण्याला घेतला, चुना चारशे ग्रॅम आणि मोरचूद एक किलो आणि प्रति झाड पाचशे एम एल ते एक लिटर खोडे वॉश करून जर घेतलं तर झाडाला आपण कॉपर खाऊ घालतो आणि कॉपर खाऊ घातल्यामुळे झाडाच्या खोडाला जो कॉलर रॉट होतो तो चांगल्या पद्धतीने आपल्याला नियंत्रित हा करण्यासाठी होतो. त्यानंतर जो डिंक निघत असतो खोडांमधून त्या डिंकाचं नियंत्रण शंभर टक्के आपल्याला चुना मोरचूद किंवा बोर्डोच्या मिश्रणामधून भेटेल.
तर शेतकरी बांधवांना मी सूचित करेल की जर आपल्या खोडाची डायजेस्टिव्ह ॲक्टिव्हिटी जर चांगली ठेवायची असेल तर अशा ठिकाणी आपण कॉपरयुक्त बुरशीनाशकांचा वापर करणे हा गरजेचा आहे, असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.
नमस्कार.